नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते स्वस्थ आणि आनंदी असाल. नेहमीप्रमाणे स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. गंजात भात ठेवलेला आहे आणि आता भाजीला फोडणी द्यायची सुरुवात करते आहे.
तर मैत्रिणींनो, इथे माझी भाजी फोडणी टाकून झालेली आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी मिक्स धान्याचं कणिक दळून आणलेलं आहे. तर आज त्याच्या भाकरी कशा करायच्या ह्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता म्हणजे मी भाजी फोडणी झालेली आहे. बस हे शेंगाची भाजी करत आहे आज मी चवळीच्या. तर त्या चवळीच्या शेंगा मी टाकून देते. माझी भाजी झाली, मी पोळ्यांना सुरुवात करते.
भाजी फोडणी देऊन झालेली आहे. आता भाजीला मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि या साईडला मी तवा ठेवून देते, कारण की पोळ्या मी या साईडलाच करते. तर चला आता पोळ्या करूया. तशा या भाकरी आहेत पण मी याला पोळ्याच म्हणेन, कारण की मी ज्वारीच्या भाकरी सुद्धा पोळ्यांसारख्याच करते.
नंतर आपण छान पेपर ठेवून घेऊया. त्याच्यावर मी एक टोपलं घेऊन घेते आणि हा आहे कणिकेचा डब्बा. आपल्याला जितकं कणिक पाहिजे आहे तेवढ्या पोळ्या करायच्या, त्यानुसार आपल्याला इथे कणिक घ्यायचं आहे.
आपल्याला स्वयंपाक करताना अंदाज येतोच की आपल्याला किती कणिक लागते आणि त्याच्या किती पोळ्या होऊ शकतात, त्यानुसार आपल्याला कणिक घ्यायची आहे. कणिक घेतली, डब्बा जिथल्या तिथे ठेवून दिला.
थोडं मी मीठ घालते, यात मी थोडं गरम पाणी घालते आणि एका थंडाच्या मगमध्ये मी गरम पाणी मिक्स करून घेते, म्हणजे थोडं कोमट पाणी.
आता गरम पाण्यामध्ये आपल्याला कणिक छान मिक्स करून घ्यायची आहे.
थंड पाण्याच्या पण ह्या छान म्हणजे बनून जातात, पण कसं एखाद दोन असल्या तर थंड पाण्याच्या ठीक होतात.
आता यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला जसं कणिक मळतो तसंच ह्या कणकेला सुद्धा मळून घ्यायचं आहे. म्हणजे मी तर तशीच मळते, पण जर तुम्ही जशा भाकरी करत असाल आणि ज्या पद्धतीने कणिक मळत असाल तशीच मळा. आता इथे मी थोडी घट्टशी कणिक मळून ठेवलेली आहे आणि एक गोळा बाजूला ठेवून घेतलाय. त्याचा एक सॉफ्टसा गोळा बनवून घेणार. जसा आपल्याला पोळीला किंवा भाकरीला आपण जसा गोळा तयार करतो तसाच गोळा इथे आपल्याला तयार करायचा आहे. थोडा मऊच गोळा इथे आपल्याला तयार करायचा आहे.
याला बाजूला ठेवा. आता आपण पोळपाट घेऊया.
आता जो गोळा तयार करून घेतलेला आहे तो घेऊया. आता गोळ्याला पोळपाटावर छान मळून घेऊया, म्हणजे तो थोडा सॉफ्ट होईल. गोळा थोडा मोठाच झालेला आहे, कारण की आपल्याला जाड भाकरी नाही करायची आहे. अगदी पोळ्यांसारखं आपल्याला या भाकरी करायच्या आहे. तर आपण जसा पोळ्यांसाठी गोळा घेतो तेवढाच गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता कणकेमध्ये ठेवून त्याला व्यवस्थित कणिक लावून आणि हातावरच त्याला थोडं थापून घ्यायचं आहे.
परत आपण दोन्ही साईडला त्याला कणिक व्यवस्थित लावून घेऊया आणि अगदी हळूवार हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जशी गव्हाची पोळी आपण लाटतो तशीच पोळी आपल्याला इथे लाटायची आहे.
एकदम आपण पोळीसारखं हिला लाटून घेतलेली आहे. काही जाळ नाही, काही नाही, एकदम पोळीसारखं हिला आपण लाटलेली आहे.
आता तव्यावर आपण पोळी टाकून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला यावेळेस थोडी मोठी करायची आहे आणि जसं भाकरीवरती आपण थोडं थोडं पाणी लावतो तसंच थोडं पाणी आपल्याला या पोळीवरती लावायचं आहे. एक साईडनी भाकर छान शेकल्या गेली की आपण त्याला पलटवून घेऊया. मग दुसऱ्या साईडनी पण त्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. सोबत सोबत आपण दुसरी पोळी पण लाटून घेऊया. खालच्या बाजूने भाकरी छान शेकली गेलेली आहे. आता तिला गॅसवर टाकून आपण छान शेकून घेऊया. तुम्हाला गॅसवरती शेकायची नसेल तर तुम्ही तव्यावरतीच तिला शेकू शकता. तुम्ही बघत असाल मस्त टम्म फुगलेली ही भाकरी किंवा पोळी तयार झालेली आहे. आता बाकीच्या भाकरी पण मी अशाच प्रकारे करून घेणार आहे. अशा प्रकारे मी ह्या मिक्स धान्याच्या म्हणजे मल्टीग्रेन पिठाच्या पोळ्या करते. मी ज्वारीच्या भाकरी पण अशाच लाटून पातळ पोळ्यासारख्या भाकरी करते.
माझ्या सगळ्या भाकरी इथे करून झालेल्या आहेत. आता आमच्याकडे कोणीच साध्या पोळ्या खात नाही. माझा मुलगा, मी, माझे मिस्टर, आम्ही सगळे आता ह्याच भाकरी खात आहोत. सकाळचा माझा स्वयंपाक आता पूर्ण आटोपला आहे. आता मी नाश्ता करते. त्याच्यानंतर मला चहा लागतो, मी चहा ठेवते. आणि त्यानंतर मग गॅस ओटा पुसणं, भांडे, हे सर्व आपले डेलीचे काम ते तर असतातच.
kitchen आवरून झाले तेवढ्यातच बेल वाजली. बाहेर जाऊन बघितले तर मीशोचे पार्सल आले होते. मीशोवरनं मी दोन वस्तू बोलवल्या होत्या, त्या आज डिलिव्हर झाल्या. तर चला तुम्हाला दाखवते मी मीशोवरनं काय काय बोलवलेले आहेत. तर सर्वात आधी हा बॉक्स ओपन करून बघूया. हा बॉक्स ओपन करताना माझ्या लक्षातच येत नव्हतं की मी हे काय बोलवलेलं आहे. आणि आता जेव्हा मी याला ओपन केलं तेव्हा मला दिसलं की ही ऑइल स्प्रेची बॉटल आहे. मग माझ्या लक्षात आलं की मी हो ही बॉटल बोलवलेली आहे. सध्या मुलगा जरा हेल्थ कॉन्शियस झालेला आहे तर त्याला अगदी थोडं थोडं तेल लागतं. तर तो म्हणाला, मम्मी ऑइल स्प्रेची बॉटल बोलव, तू पराठ्यांना वगैरे चमच्याने तेल लावतेस तर खूप जास्त तेल लागते. तर मी म्हटलं चला हो बरोबर पण आहे. तसंही एअर फ्रायर मध्ये सुद्धा आपल्याला ऑइल स्प्रेची बॉटलची आवश्यकता पडत असते. म्हणून मी ही ऑइल स्प्रेची बॉटल ऑर्डर केली होती, पण मीच विसरून गेले होते. त्यासोबत एक छोटा नोझल दिलेला आहे जो आपल्याला पाईपच्या खाली लावायचा आहे.
आणि त्याला एक छोटीशी जाळी लागलेली आहे, त्यामुळे जर तेलात काही कचरा वगैरे असेल तर तो स्प्रे मध्ये येणार नाही, कारण की स्प्रे मध्ये जर कचरा अडकला तर मग स्प्रे काही बरोबर होत नाही. या ऑइल बॉटलला आपण दोन्ही प्रकारे यूज करू शकतो. याचा नॉब ओढला तर हे झाकण ओपन होतं आणि आपण तेल भांड्यात ओतू शकतो आणि तेल स्प्रे पण करू शकतो. म्हणजे टू इन वन मध्ये आपलं काम होतं. दोन वेगवेगळी ऑइल कंटेनर ठेवण्याची गरज नाही. काचेची भरणी आहे, छान आहे. यूज केल्यानंतर किती उपयोगी आहे ते मी तुम्हाला नक्की सांगेन. चला दुसरा प्रोडक्ट ओपन करूया. पॅकेटवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की हा ड्रेस आहे. हो, हा एक सूट आहे जो मी माझ्यासाठी बोलवलेला आहे. डेली वेअर करिता आपल्याला ड्रेस लागतच असतात आणि व्हिडिओ करायचे म्हटले तर जरा जास्तच ड्रेस लागतात, नाहीतर तुम्ही म्हणाल काय ही बाई नेहमी तेच तेच ड्रेस घालते. कॉटन फॅब्रिक मध्ये आहे, खूपच छान कपडा आहे, एकदम सॉफ्ट वाटत आहे आणि किंमत पण एकदम कमी आहे. फक्त तीनशे त्रेपन्न ला मला हा कुर्ता सेट पडलेला आहे. मी मागे लोकल मार्केटमधून कुर्ती घेतल्या तर एकच कुर्ती चारशेच्या वर होती. हा तर पूर्ण सेट आहे. प्रिंट पण खूप छान आहे, रंग पण छान आहे, तुम्ही जरूर घेऊ शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही तिथून घेऊ शकता. जेवण वगैरे आटोपलं, थोडा वेळ बसून होती. आज व्हिडिओ एडिटिंग पण करायचा कंटाळा आला होता. थोडा वेळ बसले पण खूप बोर व्हायला लागलं. तर मिस्टरांना म्हटलं चला डीमार्टला जाऊया, तसाही थोडा किराणा आणायचाच होता. आणि हा आहे आमच्या सिटीतला डबल डेकर मेट्रो पूल. खालून गाड्या जातात आणि वरून मेट्रो जाते. आणि हा अंडरब्रिज रस्ता आहे. डीमार्ट आमच्या घरापासून जवळपास सात ते आठ किलोमीटर लांब आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की डीमार्ट हे शहराच्या बाहेरच असतात. तर पोहोचलो आम्ही डीमार्टमध्ये. हा डीमार्ट थोडा छोटाच आहे, म्हणजे फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर आहे. खाली पूर्ण ग्रॉसरी वगैरे असे आयटम्स आहेत आणि वरती मग क्रॉकरी, कपडे वगैरे अशा जे आयटम्स आहेत ते वर आहेत. डीमार्टमध्ये आपण जातो किराणा घ्यायला, पण असं कधी होत नाही की आपण भांडे, क्रॉकरी या वस्तू बघणार नाही. घ्यायची असो की नसो आपण ती बघतोच आणि मग नाही म्हणता म्हणता एक दोन वस्तू घेऊनच टाकतो. आता इतकी छान छान आणि नवनवीन व्हेरायटी दिसतात तर मोह काही आवरत नाही. तुमच्यासोबत पण असंच होतं काय? मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला फायनली आमचा किराणा आणि काही सामान घेऊन झालं आणि आता मी डीमार्ट मधून बाहेर निघतो आहे. घरी आलो येतपर्यंत संध्याकाळ झाली.
मग काय, हातपाय धुतले आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. जास्त भूक पण नव्हती, तर म्हटलं हलकं फुलकंच बनवावं. तर घरात लौकी होतीच आणि मला रेसिपी पण शूट करायची होती, तर मग दालचा राईस बनवायचं ठरवलं. इथे मी डाळी घेतलेल्या आहेत, चना, मूग आणि तूर डाळ. धुवून कुकरमध्ये डाळी घातल्या, त्यात कांदा, टमाटर, हळद, मीठ, पुदिन्याची पाने आणि कसुरी मेथी घातली. कुकर गॅसवर ठेवून डाळ शिजवायला ठेवून दिली. सोबत जिरा राईस बनवायचा होता. दालच्या सोबत जिरा राईस अप्रतिम लागतो. तर इथे माझा जिरा राईस सुद्धा बनवून झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून देते आणि याला शिजू देते. कुकर थंड झाल्यावर डाळीला फोडणी दिली आणि हा बघा दालचा राईस तयार आहे. ही पूर्ण रेसिपी तुम्हाला माझ्या आर एस होमली रेसिपी या चॅनलवर पाहायला मिळेल आणि माझ्या त्या चॅनलला पण सबस्क्राईब जरूर करा. चला, रात्रीचा स्वयंपाक आटोपला आणि दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला आता दाखवत आहे की मी डीमार्ट मधून एक्स्ट्राची काय खरेदी केली. आणि किराणा व्यतिरिक्त एक दोन वस्तू तर आपण घेऊनच येतो. तर हे आहेत फेस टॉवेल, एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये आहेत, पाणी छान ऍब्झॉर्ब करतात. बाहेर कुठे जायचे तर आपल्याला रुमाल पाहिजेच असतात. आणि हे आहेत फक्त फिफ्टी नाईन मध्ये चार पीस. आणि हा आहे एक बॉल, मेलामाइन मध्ये आहे, खूप सुंदर दिसतो. म्हटलं एखादा असावा आपल्याकडे म्हणून घेतला. हा पण फक्त फिफ्टी नाईन ला आहे. ही दुसरी एक छोटी प्लेट ओव्हल शेप मध्ये, दिसायला खूपच सुंदर. सॅलेड किंवा बिस्किट ठेवायला वगैरे आपण याचा यूज करू शकतो. मग हे दोन काचेचे बाउल घेतले, एक छोटा आहे आणि एक मोठा. हा फोर्टी नाईन ला आहे आणि हा फिफ्टी नाईन ला. त्या मानाने मला असं वाटतो की हा फोर्टी नाईन वाला महागात पडला, कारण की हा बघा एवढा मोठा असताना फिफ्टी नाईन ला आणि हा एवढा छोटा असताना फक्त फोर्टी नाईन ला. चला, काही हरकत नाही. तर मैत्रिणींनो, ही होती माझी छोटीशी shopping आणि आजचा हा व्हिडिओ पण मी इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.